सायली सगळ्यांना म्हणत असते की गणपतीनंतर आता दसऱ्याची तयारी करायची आहे आणि तेवढ्यात आपल्याला आवाज ऐकू येतो प्रियाचा. ती म्हणते त्याकरताच मी आली आहे आणि तिला पाहता सगळ्या सुभेदारांचं पित्तच खवळतं. सायली मात्र तिला घरात एक पाहिल पाऊले ठेवू देत नाही. तिला डायरेक्ट वॉर्निंग देते की या घरात पाऊल ठेवायची तुझी लायकी नाही. अश्विनमध्ये बोलायला जातो मात्र सायली त्यालाही शांत बसवते आणि प्रियाचा हात धरून मागच्या वेळेस सारखं जसं प्रियामुळे सायलीला घराबाहेर काढलं होतं अगदी त्याच प्रकारे सायलीसुद्धा प्रियाला घराबाहेर ढकलते. अस्मिता आणि कल्पना तिचं सामान बाहेर फेकतात. सायली तिथे वॉर्निंग देते प्रियाला आणि म्हणते की तुला कायद्याने माफ केलं असेल पण मी अजूनही माफ केलं नाही आणि तुझी ह्या घरात यायची लायकी नाही, त्यामुळे तू इथे यायचं विचारही करू नको. म्हणजे येणाऱ्या भागात नक्कीच काहीतरी धमाकेदार घडणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.
काय झालं?
एक मिनिट उठ, सगळे इथे पडले ते.
आता अजून राहिलंय का रेकॉर्ड करायला?
नाही, रेकॉर्ड केलं बच्चा मी.
राहिलंय तर सांगा. अब कोणाचा फोन होता?
हं?
कोणाचा फोन होता आता?